जम्मू काश्मीर येथील आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर तिथं मदत कार्य करण्यास भारत सरकार सर्व प्रयत्न करत आहेत, परंतु याच प्रयत्नांमध्ये काही राजकीय नेते असे आहेत ते तिथं जातात फक्त फोटो काढायला, व्हिडिओ शूट करायला आणि आपली इन्स्टा एफ बीच्या पोस्टवर ते पोस्ट करत आहेत की आम्ही किती सामाजिक कार्य करत आहेत. यातच एक नाव आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे कारण नसताना ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, परंतु तरीही काहीतरी एक पी आर स्टंट करायचा त्यासाठी ते जम्मू काश्मीरला गेले आणि तिथं जाऊन एक व्हिडिओ शूट, फोटोशूट करून सोशल मीडियावर पोस्ट करत आहेत. एकनाथ शिंदे जम्मू काश्मीरला पहलगामला गेल्यामुळेच तेथील नागरिकांना विमानामध्ये बसता आलं. ज्यांची लायकी नव्हती विमानामध्ये बसायची ती लोक पण विमानामध्ये बसून महाराष्ट्रामध्ये आलं, असं विधान ह्यानंतर त्यांचेच खासदार असणारे नरेश म्हस्के यांनी केलं आहे. आता किती हे लज्जास्पद विधान आहे की विमानामध्ये एकनाथ शिंदे यांनी बसवलं, जसं काय एकनाथ शिंदे यांच्या घरातलंच विमान तिकडे घेऊन गेले होते एकनाथ शिंदे, असा यांचा बोलण्याचा अर्थ होत आहे. जणू काय ते उपकार करत आहेत. आता हे जे विमानं आहेत हे विमानं भारत सरकारकडनं दिली गेले होते आणि भारत सरकार काही लोकांकडनं जे टॅक्स जमा होते त्यातूनच ही सेवा असते. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये जर मोफत विमानामध्ये लोकांना घरी पाठवलं असेल भारत सरकारने तर त्यात चुकीचं काय आहे?